शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज दिनांक तीस एक दोन हजार चोवीसला आपण आरेका पाम साठ किलोच्या बॅगमधील, आता आरेका पाम लागवड का असत्या तर हे घराच्या बाजूला आपण कंपाऊंड शोसाठी, त्याचबरोबर ग्रीनरी हिरवागार राहण्यासाठी, आणि पहिली गोष्ट ह्याचं शास्त्रीय उपयोग म्हटलं तर हे हवा शुद्ध ठेवतं. म्हणजे आपल्या माणसाच्या शरीराला ह्याचा एक फायदा जो आहे, जे आपण कंपाऊंड म्हणून लावतो आहे, पण हे हवा शुद्ध ठेवण्याचं काम करतं. त्यामुळे बऱ्याच मॉलच्या बाजूला, हॉस्पिटलच्या बाजूला जे आपण आरेका पाम बघतो, तर हा आरेका पाम काय करतं, आता हा जो गड्डा आहे हा गड्डा मोठा होत जातो आणि एक प्रकारचं कंपाऊंड तयार होते. साधारण साडेआठशे रुपयाला जे रोप आपण देतो आहे साठ किलोच्या बॅगमधील, ही रोपं आपल्याला लावल्यानंतर अगदी एक वर्षातच ह्याचं कंपाऊंड तयार होतं. जे आपण आज मगाशी फुलझाडाचा व्हिडिओ बघितला, त्याचबरोबर हे गार्डनमध्ये शोसाठी म्हणून पण लावतात. बारा महिने असं फ्रेशपणा, हिरवागारपणा राहत असतो, दिसायला लुक चांगला येतो. आता आपल्याकडे लहान साईजपासून मोठ्या साईजपर्यंत अगदी दोन हजारपर्यंत हा आरेका पाम शंभर किलोच्या बॅगला भेटतो आहे. तसेच अशी जी आपल्याला बॉटल पाम, त्याचबरोबर जी शोसाठी लागणारी ती सर्व आपल्याला पामची रोपं मिळत असतात. लिपस्टिक पाम हे जे प्रकार आहेत यामध्ये आपल्याला अशी सर्व प्रकारची पामची रोपं मिळत असतात. त्याचबरोबर जंगली रोपे, पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे, हे सर्व प्रकारची रोपं आपल्याला महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे. तर ही रोपं लावल्यापासून सहा महिन्यात ते एक वर्षात आपल्याला कंपाऊंड तयार होतं. त्यासाठी बरेच आमचे शेतकरी वर्ग आहेत, ही तयार झाडाला पसंत ज्या पसंतीही जास्त देतात. आता बघू शकतो आपण यात कंद कसे फुटलेले असतात. आरेका पाम म्हटलं तर हे कंपाऊंडला, हॉस्पिटल, त्याचबरोबर मॉल, त्याचबरोबर पार्कमध्ये कंपाऊंडला जे लावला जातो तो आरेका पाम असतो. त्याचबरोबर हा बॉटल पाम, बॉटल पाम म्हटलं तर हा बाटलीसारखा आकार होतो म्हणून याला बॉटल पाम म्हणतात. आता हा पण चाळीस किलोच्या बॅगला भरलेला आहे. आरेका पाम जो बघितला पण तो साठ किलोच्या बॅगला भरलेला आहे. तर हा पोटामध्ये मोठा होतो म्हणून त्याला बॉटल पाम म्हणतात. बघू शकतो आपण. तर ही तयार झाड आहेत. आता ह्याची किंमत आहे साडेसहाशे रुपये. आता हे रिबॅगिंग झालेलं आहे. हे चांगलं सेट झाल्यानंतर आपण विक्रीसाठी देत असतो. आपल्याकडे असे गार्डनसाठी लागणारे सर्व प्लॅन्ट मिळत असतात. त्याचबरोबर रोप लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. आता आरेका पामची उंची म्हटलं तर आपल्याला पंचवीस ते तीस फुटापर्यंत वाढत असते आणि जी उत्पत्ती बियापासून होत असल्यामुळे आपल्याकडे जे मदर प्लांट जे आहेत आरेका पामचे ते आपल्याला बघायला इथे भेटतात.
तत्पूर्वी शेतकरी बंधूंनी हे चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं आहे, कारण असे आपले नवनवीन व्हिडिओ येत असतात. त्याचबरोबर सर्व लागवडीपासून मार्गदर्शन नियोजन मिळत असतं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अशा प्रकारचे जे आपल्याला गार्डनसाठी लागणारे प्लॅन्ट हे सर्व मिळत असतात. आणि त्याचबरोबर आता हे जे रिबॅगिंग झालेलं बॉटल पाम आहे, हा चांगला सेट झाल्यानंतर पावसाळ्यामध्ये आपण विक्रीसाठी काढत असतो. ही जी साईज जर म्हटलं तर बाटलीसारखी आपण हे सातारा जिल्ह्यामध्ये कराड, नांदलापूरमध्ये, त्याचबरोबर जिकीरवाडीमध्ये पूर्ण गावामध्ये हे बॉटल पंप दिलेलं आहे. जे शासकीय योजनेमध्ये गावाच्या ह्याच्यातून जी जंगली झाडांची लागवड होते त्यामध्ये जंगली झाड मोडत असल्यामुळे याचा दिसायला लुक चांगला येतो. त्याचबरोबर हिरवागारपणा आणि पेरामध्ये मोठा जो आकार दिसतो त्यामुळे शो दिसतो. तर असं आपल्याकडं सर्व प्रकारची तयार झाडे मिळत असतात. त्यामुळे महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्ती पश्चिम महाराष्ट्रातील पस्तीस एकरातील नर्सरी, रोप दिल्यापासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन बघू शकतो. एकदा आपल्याला हे लागवडीपासून तयार झाड असल्यामुळे फास्ट वाढत असतं आणि ग्रीनरी आपल्याला चांगली मिळत असते. आणि मेन म्हणजे ही झाडं हवा शुद्ध ठेवण्याचं काम करतात. त्यामुळे बऱ्याच मॉलच्या आणि ह्याच्या ठिकाणी आपण जे दिलेले आहेत, एक एक गावात आपण ही पाच पाचशे रोपं दिलेली आहेत. तर अशा प्रकारे लागवड केल्यानंतर फास्ट वाढत असतं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.